अभिनेता amir Khan आणि अभिनेत्री karishma kapoorचा raja hindustani हा चित्रपट खूप गाजला. तर त्यासोबतच यातील आमिर आणि करिश्माचा किसिंग सीन सुद्धा तेवढाच गाजला. मात्र तुम्हाला माहितीये का, या किसिंग सीनचा टाइम हा जास्त असल्यामुळे सेन्सर बोर्डाकडून हा सीन काढून टाकण्यात येणार होता. मात्र दिग्दर्शक आणि अभिनेते mahesh kothare यांच्यामुळे हा पूर्ण सीन चित्रपटात ठेवण्यास सेन्सर बोर्ड तयार झालं. याचाच एक किस्सा त्यांनी त्यांच्या डॅमिट आणि बरंच काही या आत्मचरित्रात लिहिलाय. माझ्या लो में आ गया या सिनेमासाठी माझी पहिली पसंती होती ती अभिनेता amir Khan. दरम्यानच्या काळात आमिरचा raja hindustani चित्रपट पूर्ण झाला आणि तो सेन्सरकडे मंजुरीसाठी आला. त्या काळात मी सेन्सर बोर्डाचा एक सदस्य होतो. नवीन चित्रपटांना प्रमाणपत्र देण्यापूर्वी संबंधित कलाकृती पाहण्यासाठी जे मंडळ असतं त्याचा मी एक भाग होतो. त्यामुळे एके दिवशी सेन्सरकडून मला राजा हिंदुस्थानीच्या स्क्रीनिंगसाठी बोलावणं आलं. मात्र स्क्रीनिंगच्या आदल्या दिवशी आमिरचा मला फोन आला. सेन्सर बोर्डाचा मी एक सदस्य असून raja hindustani चित्रपट मी पाहणार असल्याची माहिती त्याला मिळाली होती. फोनवरच त्याने मला राजा हिंदुस्थानीबद्दल थोडक्यात माहिती दिली. तसेच या चित्रपटात आपला आणि karishma kapoorचं एक चुंबन दृश्य असून ते या चित्रपटाच्या एकंदरीत परिणामासाठी पूर्ण ठेवणं किती आवश्यक आहे याची त्याने मला माहिती दिली. आमिरच्या एकंदरीत बोलण्यावरून माझ्या लक्षात आलं की या दृश्याला सेन्सरकडून कात्री लागू नये असं त्याला वाटत असावं. तेव्हा मी ठरवलं होतं की संबंधित दृश्याचा दर्जा आणि त्याचं महत्त्व पाहून आपण आपली भूमिका ठरवायची. हा चित्रपट पाहण्यास त्या दिवशी जे काही सदस्य उपस्थित होते त्या सगळ्यांनी या चुंबन दृश्याच्या प्रदीर्घ लांबीला विरोध केला. हे दृश्य खूप लांबल्याचं मत प्रत्येकाने व्यक्त केलं. मात्र माझं मत थोडं वेगळं होतं. आमिरने काहीतरी विचार करूनच हे दृश्य केलं असणार असं मला वाटत होतं. त्यामुळे राजा हिंदुस्थानीच्या गोष्टीचा मी पुन्हा विचार केला असता या चुंबन दृश्याचं एकंदरीत चित्रपटाच्या परिणामाच्या दृष्टीनं खूप महत्त्व होतं. म्हणूनच ते थोडं मोठं असलं तरी आपण कापता कामा नये अशी मी ठाम भूमिका घेतली. यावेळी मी एकीकडे आणि बाकीचे सदस्य दुसरीकडे असं चित्र निर्माण झालं होतं. परंतु आपला मुद्दा समोरच्याला पटवून देण्याचं स्किल माझ्याकडे. त्या दिवशी माझ्यातला वकील जागा झाला आणि मी ते चुंबन दृश्य कसं योग्य आहे हे इतर सदस्यांना सप्रमाण दाखवून दिलं. अशा प्रकारे कोणत्याही काटछाटीविना हे दृश्य आणि चित्रपट सेन्सर संमत झाला, असा खुलासा स्वतः महेश यांनी केला. raja hindustani हा सिनेमा तुम्ही पाहिलात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.